For job, for other purposes जर चाळीस टक्केपेक्षा जास्त असेल तरच तो दावा प्रूव्ह होतो. साठ टक्के सर्टिफिकेट आहे म्हणून खऱ्या अर्थाने तो अपंगाचा दा दावा म्हणजे as far as locomotor disability is concerned तो दावा अमान्य होतो असं म्हणायला हरकत नाही. जे इतर डिसेबिलिटी आहे, जे इतर ठिकाणून इश्यू झालाय, त्याच्यावर मला काही संभाष्य करता येणार नाही. तो त्या त्या इन्स्टिट्यूट ज्यांनी इश्यू केलेला आहे तो त्यांना संभाष्य करावा लागेल.
ते चाळीस टक्के ते चाळीस टक्के होण्यासाठीच त्यांनी साठ टक्के त्याच्यात जोडले ना.
आता तो पण क्लॅरिफाय करतो, तो पण तुमच्यापैकी काही लोकांना कन्फ्युजन आहे. थोडासा ते लक्ष देऊन म्हणजे ऐकून घ्या. हे जे एक आहे बातमी की आता साठ टक्के इथून घेतला, दहा टक्के इतर ठिकाणून घेतला, त्यांना सर्वांना क्लब करून चाळीस टक्के करायचा, तसा मुद्दा नसतो. एक सिंगल इन्स्टिट्यूटचे मार्फत on a single U D I D जर सर्टिफिकेट इश्यू केले गेले असतील तर त्यांना क्लब करण्याचा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे गाईडलाईन प्रमाणे प्रोव्हिजन आहे. मात्र वाय सी एमचा साठ टक्के घेतला, एक्स वाय झेडचा दहा टक्के घेतला, क्लब करून सतरा टक्के पंधरा टक्के करायचा, तसा काहीच प्रोव्हिजन नाही आणि तसा करता पण येत नाही. म्हणून वाय सी एमचे नुसतं सात टक्केचे आधारावर त्याच्यामध्ये काहीच झालेलं नाही. आज जे आपला हिअरिंग जे सुरू होती दिल्लीमध्ये, तुम्ही काय त्याचे आर्ग्युमेंट्स वगैरे ऑलरेडी ऐकले असतील, त्याच्यामध्ये क्लिअर झालं आहे की कशाच्या आधारावर आहे, पण त्याच्यावर मला काही बोलणं योग्य राहणार नाही.
वेगवेगळ्या बँकेत वेगवेगळ्या बँकेत वेगवेगळे ठेव ठेवण्यासारखं नाही ते थोडक्यात.
सर, मैं मनोज हूँ ए बी पी न्यूज दिल्ली से। सर, सर।
हाँ, म्हणजे ते सर्व टीम की तरफ से पूजा खेड़कर इनको जो डिसेबिलिटी सर्टिफिकेट सेवन परसेंट का दिया गया था, उसको लेके डिसेबिलिटी कमिश्नर ने कलेक्टर ऑफिस में अहवाल मांगा था. उसके बेसिस पे कलेक्टर ऑफिस ने वाई सी एम के डीन जो है उनको पत्र लिखा था कि इसके बारे में आप पड़तालनी करके हमारे को इसके बारे में अहवाल सादर कीजिए. कल वो हमने अहवाल कलेक्टर ऑफिस को सादर कर दिया है. उस साठ टक्के सेवन परसेंट जो डिसेबिलिटी दिया गया वो लोकोमोटर डिसेबिलिटी के लिए दिया गया था, उसमें हमने अपनी तपासनी वेरिफिकेशन करके लिया है. टेक्निकली जो सेवन परसेंट का दिया गया है उसमें कोई प्रॉब्लम नहीं है सेवन परसेंट देने में, बट उसमें हम दो तीन क्लैरिफिकेशन हमने उसमें दिया है जो कि कंफ्यूजन क्रिएट हो रहा है. पहले तो वो राशन कार्ड का जो मुद्दा है कि वो इंडस्ट्रियल प्लॉट पे कैसा है कैसे नहीं, I think वो call ration card issuing authority को लेना पड़ेगा विद रिगार्ड्स टू त्याची सत्यता, त्याची क्रेडिबिलिटी एटसेट्रा. वो हमारी कार्यकक्षा के बाहर है तो हमने उसका वेरिफिकेशन कुछ किया नहीं है. Technically seven percent is found to be valid, जो सात टक्के दिला है वो बरोबर है, तो उसमें कोई प्रॉब्लम नहीं है. दूसरा हमने एक चीज़ क्लैरिफाई की है कि सात परसेंट के बेसिस पे कोई भी आप नौकरी में कोई आपको सहूलत है या फिर बाकी जगहों पे है, उसके लिए फोर्टी परसेंट से ज़्यादा सर्टिफिकेट लगता है. एक और जो कंफ्यूजन क्रिएटेड है कि दो तीन जगहों के सर्टिफिकेट को इकट्ठा करके चालीस परसेंट से ज़्यादा, तो उसमें भी शासन की गाइडलाइन क्लियर है कि एक सिंगल इंस्टीट्यूट के द्वारा दिया गया एक यूडीआईडी पे अगर एक से ज़्यादा सर्टिफिकेट होता है तो उनको शासन की गाइडलाइन के हिसाब से कंबाइन करा जा सकता है. एक से ज़्यादा इंस्टीट्यूट एंड अलग अलग यूडीआईडीज पे वो क्रिएट नहीं किया जा सकता. तो I think that is our report is very clear, वो हमने कलेक्टर ऑफिस को सबमिट कर दिया.
सर, आपकी जो रिपोर्ट आई है उसमें ये लिखा हुआ है कि उन्होंने एक एम आर आई दिखाया था, लेकिन उसको सबमिट नहीं किया. तो जब विदाउट एम आर आई जब सबमिट नहीं किया गया तो उनको कैसे सर्टिफिकेट?
आपको ये समझना पड़ेगा, M R I disability certificate issue करने का सिर्फ एकमेव तरीका नहीं रहता है. उसमें पेशेंट का एनालिसिस, पेशेंट का आ, आ, उसका हिस्ट्री, बाकी सारी चीज़ें उसमें ली जाती है. उसके बेसिस पे हमारा जो एक्सपर्ट पैनल है उनका ऐसा डिसीजन है that without M R I also seven percent, as far as seven percent is concerned, that is technically valid, that is not a problem.
Sir, अ, उसमें ये भी लिखा है कि ये एम आर आई का रिपोर्ट देखने के बाद उन्होंने सेवन परसेंट है ऐसे तय किया है. अगर उसके आधार पे ये दिया जाता है तो वो डॉक्यूमेंट उसको जोड़ना जरूरी था, जो उसने नहीं जोड़ा, ये मान्य किया है अपने डॉक्टर वाबले इन्होंने. तो फिर
वो हमने उसको रिपोर्ट में भी मान्य किया है.
तो वही है, तो फिर वो रिपोर्ट अगर एम आर आई का रिपोर्ट उसको साथ में नहीं था तो फिर कैसे क्या ये
बिना एम आर आई के रिपोर्ट के भी नजीम, अगर एम आर आई रिपोर्ट नहीं भी रहता तो दिया जा सकता है, वो भी मैं क्लैरिफाई कर रहा हूँ. M R I report is not absolutely essential. Anyway, the disability percentage is very small. If it is a very large disability, if it is if it is a very large, यार वो डॉक्टर्स का डिसीजन है, उसमें मैं नहीं बोलूंगा कि परसेंटेज क्या दिया कैसे दिया.
फिर वो परसेंटेज कैसे क्या तय किया? नहीं, वही तो उनका ही उनका ही बोल रहा हूँ, आपका नहीं, वो रिपोर्ट में।
ये टेक्निकल एक्सपर्ट कमेटी ने क्लैरिफाई किया है that that percentage जो दिया गया है based on the reports and observation seven percent में कोई प्रॉब्लम नहीं है. But as far as M R I report is concerned, कुछ बहुत लार्ज डिसेबिलिटी है, doctor might take a decision case to case basis to go for M R I also. मैं ये नहीं बोल रहा हूँ किसी भी केस में एम आर आई नहीं करना पड़ता है, बट इस केस में उनको सेवन परसेंट देते हुए नहीं लगा कि एम आर आई करने का जरूरत है. तो I think that was a decision that doctor took, जो कि हमारा रीवेरिफिकेशन में that has been found to be correct.
Doctor दोषी नाहीत का याच्यामध्ये सर?
काय
डॉक्टरचा काय दोष नाही ना?
आता आम्ही म्हणतोय बरोबर आहे तर तसं म्हणता येणार नाही आहे गणेश, त्याच्यामध्ये तो म्हणजे
पण सर ऐका ना सर, मग बातम्या खोट्या येतात आहे का सर?
सर, ती सर्को वेरिटा सर, सर्को वेरिटा.
आणि त्याच्यामध्ये एक सेकंड, एक एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, त्याचं
पण सर आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, मग बातम्या खोट्या येतात आहे का? ज्या बातम्या सारख्या सारख्या येतात त्या खोट्या येतात का? फक्त क्लिअर करा.
बर बरेच खोटे आहे त्याच्यामध्ये, मला सांगायला हरकत नाही आहे, बरंच मला सांगायला हरकत नाही.
म्हणजे खोट्या बातम्या येतात आहे का सगळ्या?
म्हणजे खोटे म्हणण्यापेक्षा मी असं म्हणणार आहे कन्फ्युज आहे आणि लेस स्टडीड, हा ना, तर आपला स्टडी असणं गरजेचं आहे, माझा पण आणि तुमचा पण सर्वांचा.
कन्फ्युजन देतात आहे का?
आणि दुसरा त्याच्यामध्ये एक जे मुद्दा आहे त्याच्यामध्ये एम आर आय घ्यायचा नाही घ्यायचा वगैरे, आपण त्याच्यामध्ये बरेच इंटरनॅशनल पेपर्सचा सुद्धा थोडा अभ्यास केलेला आहे. There are n number of international papers which say that M R I is not an essential condition. Other tests, other physical observations are standalone good enough to prove a particular ailment.
आणि त्याच्यामध्ये एम आर आय घ्यायच्याच घ्यायचा त्याचा पण मुद्दा नाही. जर घ्यायची गरज असेल तर जे आपला सर्टिफाईंग डॉक्टर आहे, he has the subjectivity to ask for it or not ask for it.
त्यांची थर्मोवेरिटा कंपनी जी आहे ती इलिगल आहे.
Sir, उन्होंने सर्टिफिकेट.
आपण अनेक इलिगल जे कन्स्ट्रक्शन आहे ते जमीनदोस्त करतोय. या कंपनीला जमीनदोस्त करण्यासाठी आपण नेमकी कशाची वाट?
तो रेड झोन मधला आपल्या कंपनी आहे, ती एकमेव कंपनी नाही आहे. आजूबाजू रेड झोनमध्ये बरंच आपला शहरामध्ये खूप मोठा भाग असल्यामुळे शहराच्या मानाने बघितला तर तो एक खूप मोठा विषय आहे. त्याच्यामध्ये आपण कारवाई नाही करणार आहे असा काही मुद्दा नाही आहे, पण तो एक ठराविक म्हणजे सरसकट कारवाईचा निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे आणि तो तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. That is not a straightforward issue. There are many many structures जे रेसिडेन्शियल आहे, जे कमर्शियल आहे, जे इंडस्ट्रियल आहे, जे रेड झोनमध्ये इलिगल आहे. As and when a combined collective decision will be taken, we'll take that decision, or otherwise also we might take a decision.
Sir, one more question from sir. My name is Sagar Suryavanshi. आपण टॅक्स गोळा करताना नागरिकांकडून पूर्ण जेवढ्या ताकदीने गोळा करता येईल किंवा सवलत देऊन गोळा करता येईल आपण गोळा करतो, पण त्या टॅक्सचा उपयोग एखादा अधिकारी जर भ्रष्टाचार झाला असेल त्याच्याकडून आणि ते सिद्ध झाल्यावर त्याला महानगरपालिकेचे अधिनियम लावून त्याच्याकडून वसुली केली जाते, पण त्याच्यावर एफ आय आर करून गुन्हे का दाखल केले जात नाहीत अशा प्रकरणी?
सागर, हे इन जनरल असं सांगणे काही बरोबर राहणार नाही. काय असा स्पेसिफिक केस तुमच्या डोक्यात असेल तर ते मला तुम्ही द्या, रितसर द्या.
Yes, I have I have two cases. I can discuss it here itself.
मी तर असं म्हणणार आहे तुम्ही लेखी द्या, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण कारवाई करू शकणार आहे.
Of course, yes. Of course, yes. Of course, yes. Thank you.
साहेब, ते वाबळे सरांनी प्रमाणपत्र दिलं, त्यांच्यावर आरोप, त्यांनी प्रमाणपत्र त्यांची त्यांनी चौकशी करायची, वाय मार्फत का चौकशी केली नाही त्रस्त यंत्रणेमार्फत आपण?
आम्ही वाबळे डॉक्टरचे मार्फत हे चौकशी केलेली नाही आहे. तुम्हाला थोडंसं लक्ष ठेवावं लागेल. जरी डॉक्टर वाबळेंची त्याच्यावर सही असली सर्टिफिकेटवर, फायनल डिसिजन डॉक्टर वाबळेचा त्याच्यामध्ये सर्टिफिकेशन किंवा पर्सेंटेजमध्ये नसतो. जो आपला ट्रीटिंग डॉक्टर आहे, जे की याच्यामध्ये आपलं एम डी ऑर्थोपॅडिक होतं, त्याचे ओपिनियनच्या आधारावर तो सर्टिफिकेट इश्यू करण्यात आलेला आहे. चौकशी सुद्धा त्रयस्थ जे आपले एच ओ डीज आहे त्यांचे मार्फत, very senior doctors, twenty five to thirty years experience, त्यांचे मार्फत करण्यात आलेली आहे.
सर, आपण बाईट करू ना आता आपलं.